Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण केलेली आहे मस्त अशी चिकन बिर्याणी. ही बिर्याणी करण्यासाठी खूप जास्त मसाल्याचं वाटण घाटण काही करायचं नाही आहे, मसाल्यांचा जास्त फापट पसारा नाही आहे. अगदी घरात जे मसाले असतात तेच मसाले वापरून ही अगदी हॉटेलच्या चवीची बिर्याणी आपण घरी केलेली आहे. ही बिर्याणी बघून कोणालाही वाटणार नाही की ही बिर्याणी आपण घरी केली आहे. जी दिसायला इतकी छान दिसते तेवढीच ती चवीलासुद्धा खूप छान लागते. आणि विशेष म्हणजे मसाल्यांचा बिलकुल फापट पसारा नसल्यामुळे तुम्हाला ही बिर्याणी करायचा कंटाळाही येणार नाही. आणि दुसरं म्हणजे ही बिर्याणी मी आता स्टेप बाय स्टेप कशी करायची हे मी तुम्हाला सांगते. म्हणजे तुमचीसुद्धा बिर्याणी ही अगदी पाऊण तासामध्ये तुम्ही ही बिर्याणी सहज तयार करू शकता. इथे मी हे बासमती तांदूळ घेतलेत, अर्धा किलो तांदूळ आहेत, अख्खा बासमती तांदूळ आहे. याच्यामुळे काय होतं, बिर्याणीची चव पण छान लागते आणि बिर्याणीला सुगंध पण छान येतो. आता हे तांदूळ आपण दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, त्याला काही पावडर वगैरे असेल तर ती निघून जाते आणि त्याच्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे. तांदळात थोडंसुद्धा पाणी ठेवायचं नाही आणि धुवून झाल्यानंतर मग ते असे दहा मिनटं झाकून ठेवायचं. आता इथे मी काय केले, पाच ते सहा कांदे घेतलेले आहेत, ते असे उभे चिरून घेतलेत, त्याला मीठ लावून घ्यायचं आणि दोन मिनटं तसेच ठेवायचे आहेत. दोन मिनटाने काय करायचं आहे, त्या कांद्याचं सगळं पाणी पिळून काढायचं आहे आणि हे कांदे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हे पहा, सगळं पाणी मी आता पिळून काढले. ह्या प्लेटमध्ये घेतला आहे तो कांदा आणि गॅसवरती कढई ठेवले, तेल घातले त्याच्यात. तेल छान कडकडीत गरम करायचं आहे तरच तुमचा कांदा तेवढा छान क्रिस्पी तळला जातो. आता ह्या कांदा अगदी पाच मिनिटाच्या आत हा कांदा बघा किती छान मस्त क्रिस्पी तळून झालेला आहे. हा तळलेला कांदा तुम्ही अगदी हवाबंद डब्यामध्ये एक महिनासुद्धा स्टोअर करू शकता. आता हा जो मला जेवढा कांदा लागणार आहे तेवढाच मी तळून घेतलेला आहे. आता इथे मी हे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, गावरान कोंबडीचं चिकन आहे. त्याच्यामध्ये मी आता दोनशे ग्रॅम दही घालते आहे. दही घातल्यानंतर त्याच्यामध्ये मी आता एक टीस्पून आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे, एक टीस्पून हळद घातलेली आहे आणि आता त्याच्यामध्ये मी एक टीस्पून लाल मिरची पावडर घातलेली आहे, गरम मसाला घातलेला आहे, धने पावडर, जिरे पावडर आणि गरम मसाला पावडर. चिकन बिर्याणीसाठी जो मसाला लागतो तो मसालासुद्धा मी दोन टीस्पून घातलेला आहे आणि थोडीशी कसुरी मेथी घातली आहे. आणि आता हे सगळे मसाले चिकनला छान व्यवस्थित चोळून लावायचे आहेत. मीठसुद्धा घालायचं आहे, एक टीस्पून मी मीठ घातलेलं आहे आणि जो आपण कांदा तळून घेतलेला आहे त्यातला थोडासा कांदा मी याच्यामध्ये घातला आहे. आता हे छान आपण सगळं याला लावून घ्यायचं आणि एक वीस मिनटं हे चिकन तुम्ही मॅरिनेट करायला ठेवलं तरी चालेल. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही अर्धा तास ठेवलं तरी चालू शकते. आता इथं गॅसवरती मी पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. जेवढे तांदूळ घेतलेले आहेत त्याच्या डबल आणि वरती थोडंसं असं पाणी घ्यायचं आहे. म्हणजे समजा तुमचं एक वाटी जर तांदूळ असतील तर तुमचं दीड वाटी पाणी घ्यायचं आहे. आता हे पाणी थोडं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी एक टीस्पून तूप घातलं आहे. तूप नसेल तर तुम्ही तेलसुद्धा घालू शकता. चवीनुसार मीठ घातलं आहे आणि आता हे खडे मसाले घालते आहे. खडे मसाले घालून ह्याला छान उकळी येऊ द्यायची आहे पाण्याला. पाण्याला छान उकळी आली आहे. आता हे तांदूळ आपण त्याच्यामध्ये घालायचे. आता हे तांदूळ आपल्याला ह्याचा अगदी पूर्णपणे भात शिजवून घ्यायचा नाही, फक्त पाच ते सात मिनटं या पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. अगदी तांदूळ ऐंशी टक्के शिजवून घ्यायचं आहे. हे पहा, आता ह्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. पाच ते सात मिनटात हे छान उकळलं आहे आणि हा भात पण आपला अगदी जास्त शिजलेला नाही, ऐंशी टक्के आपण शिजवून घेतलेला आहे. म्हणजे असं हाताने नखाने दाबला की तो असा पटकन तुटला पाहिजे. आता गॅस बंद करून मी याच्यातलं पूर्ण पाणी चाळणीमध्ये गाळून घेते. ही माझ्याकडे अशी चाळणी आहे, त्याच्यामध्ये मी आता तो भात घालते. म्हणजे आता ह्याच्यातलं सगळं पाणी बघा ह्या चाळणीतून सगळं निथळून जाईल. खाली मी प्लेट ठेवली आहे, प्लेटमध्ये याच्यातलं सगळं पाणी निथळून जाईल. आणि आता हे जे खडे मसाले ते तुम्ही त्यातले काढून टाकू शकता. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही तसेच ठेवले तरी चालतील. आता मी गॅसवरती हे मोठं पॅन ठेवलं आहे. हे खूप मोठं पॅन आहे माझं, त्याच्यामध्ये दीड ते दोन किलोची बिर्याणी आरामात होते. त्याच्यामध्ये मी आता तेल घातलेलं आहे, दोन मोठे चमचे तेल घातलेलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये मी कांदा घालते. चार ते पाच मोठे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. ते कांदे आता या तेलात घातलेत आणि कांदा चांगला गुलाबी रंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याला अजिबात कच्चा वास आला नाही पाहिजे, इतके छान ते कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा लवकर परतून होण्यासाठी काय करायचं आहे, त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून मीठ घालायचं आहे. त्याच्यामुळे होतं काय की चव पण छान लागते आणि कांदा पण पटकन परतला जातो, म्हणजे छान असा लवकर मऊ होतो, असा गुलाबी रंगाचा मस्त परतून होतो. आता त्याच्यामध्ये मी एक टीस्पून आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे आणि आलं लसूणची पेस्ट पण आता परतून घेतली. त्याच्यामध्ये मी एक टीस्पून हळद घातली आहे आणि लाल मिरची पावडर घातली आहे आणि आता एक टीस्पून मी चिकन बिर्याणी मसाला घातलेला आहे. आता इथे मसाल्यांचं जे मी प्रमाण सांगितलं आहे ते तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला किती तिखट हवे त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि आता याच्यामध्ये मी दोन मोठे टोमॅटो बारीक चिरून घातलेले आहेत आणि ते परतून घ्यायचे आणि एक दोन मिनटं झाकून ठेवायचं, म्हणजे टोमॅटो छान असा मऊ होतो. हे पहा, आता दोन मिनटांनी मी झाकण काढून घेतलेलं आहे आणि आता जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि हे छान असं परतून घ्यायचं आहे. चिकन व्यवस्थित छान परतून जेवढं तुम्ही घ्याल तेवढं बिर्याणीची चव छान लागते. आणि हे याच्यामध्ये आपण बिलकुल पाणी घातलेलं नाही आहे आणि घालायचंसुद्धा नाही आहे, कारण टोमॅटोचं आणि जे दही घातलेलं आहे त्याला जे पाणी सुटतं त्याच्यातच हे चिकन अगदी पाच ते सात मिनटात खूप छान शिजलं जातं. याच्यामध्ये बिलकुल वरून पाणी घालायचं नाही, त्यामुळेच या बिर्याणीची चव खूप छान लागते. आता वरून चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता मिठाचं प्रमाणसुद्धा तुमचं चिकन किती आहे, मसाला किती घातला आहे त्यानुसार कमी जास्त तुम्ही करायचं आहे. आता याच्यावरती एक आपण सात मिनटं मी हे शिजवून घेणार आहे, कारण पाच ते सात मिनटात चिकन खूप छान शिजतं आणि गावरान कोंबडीचं असल्यामुळं तर ते अगदी शिजतंच म्हणजे पाच सात मिनटात. आता पाच सात मिनटं झालेली आहेत, मी झाकण काढून घेतले. हे पहा, ही आपली छान ग्रेव्ही तयार झाली आहे. आपण एकही थेंब पाणी घातलेले नाही आहे तरीसुद्धा चिकनला ग्रेव्ही किती छान झालेली आहे आणि कलर पण मस्त आला आहे. आता तांदळातलं सगळं पाणी निथळून गेलेलं आहे आणि हा राईस आता आपण याच्यावरती घालायचा आहे. हे पहा, राईसमधलं सगळं पाणी निथळून गेल्यामुळं छान असा सुट्टा राईस झाला आहे. आणि आपण जेव्हा राईस केला तेव्हा त्याच्यामध्ये तूप घातलं होतं, त्यामुळे राईस काय होतो एकदम असा सुट्टा होतो, अजिबात चिकट होत नाही. आता मी या वाटीमध्ये चार चमचे दूध घेतलेलं आहे, त्याच्यात केसरच्या काड्या घातलेल्या आहेत, त्याच्यामुळे दुधाला छान असा पिवळा कलर आलेला आहे. आणि आता ते असं वरती या राईसवर घालून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे काय होतं बिर्याणीचा असा मस्त छान पिवळा कलर दिसतो. आणि आता हे चमच्याने असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे वरची पूर्ण जी लेअर आहे ती अशी मस्त येलो कलरची होते. हे पहा, आता याच्यावरती काय करायचं आहे, मस्त आपण जो तळून घेतलेला आहे कांदा, तो तळलेला कांदा घातला आहे आणि कोथिंबीर घातलेली आहे, त्याच्यामुळे बिर्याणी बघा किती छान दिसते. आता हे सगळं घालून झाल्यानंतर मस्त वरून एक साजूक तुपाची धार सोडायची आहे आणि एक दोन मिनटं फक्त याला वाफ येऊ द्यायची आहे. दोन मिनटांनी आपण झाकण काढून घ्यायचं आहे आणि आता ही बिर्याणी सर्व करायची आहे. हे बघ किती छान मस्त दिसते, अगदी हॉटेलच्या बिर्याणीपेक्षाही छान दिसते. आणि चवीचं जर म्हणाल तर तुम्ही खरंच अगदी मी सांगितले त्या पद्धतीने जर तुम्ही केली तर हॉटेलपेक्षाही भारी तुमची बिर्याणी होईल आणि दिसायलासुद्धा तेवढीच छान होते ही बिर्याणी. हे पहा, ही बिर्याणी आपली तयार झालेली आहे. चवीचं जर म्हणाल तर एक नंबर चव होते याची. तेव्हा रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला जर आजच्या चिकन बिर्याणीची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक नक्की करायचं आहे आणि चॅनलवरची रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायची. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसह.